धाराशिव शहरासह जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलं. मुसळधार पावसामुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कार्यालयात पावसाचे पाणी शिरल्याच्या देखील घटना घडली. या पावसामुळे जिल्ह्यातील बहुतांश भागातील रस्त्यांवर पाणी साचलं. या कारणानं वाहतुकीला मोठी अडचण निर्माण झाली होती. धाराशिव शहरात रविवारी मुसळधार पाऊस झाला. फकीरानगर भागातील घरात पाणी घुसल्यानं अनेकांचे संसारोपयोगी साहित्य पाण्यात भिजले. यामुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले. गटार तुंबल्याने रस्ते जलमय झाले आणि हेच पाणी लोकांच्या घरामध्ये घुसले. यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.